सावकाश. ए हा, फिरवा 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 फिरवा.
हा, असा. असं धरायला.
हा, चला, दीपावली आहे. दोन्ही बी लावले का एकदाच? हो हो, दोन दोन उड. जय श्रीराम सर्वांना, यूट्यूब फॅमिली सर्वांना आज जय श्रीराम. कसे आहेत सर्वजण, मजेत का?
जय श्रीराम.
जय श्रीराम. आज खास दिवस आहे, अखंड हिंदुत्वाचा आज सोहळा, श्रीराम प्रतिष्ठेच्या मूर्तीची प्रतिष्ठेचा सोहळा आहे. सर्वांना सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम, जय श्री भारत का बच्चा बच्चा बोलेगा जय श्री राम.
हाँ, भारत का बच्चा बच्चा बोलेगा जय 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 श्रीराम बोले, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हा बघा ईश्वरी.
कुणी बाळ आहे माझं, बघा किती छान म्हणाय शिकलेली आहे माझ्या ईश्वरीने.
बघा तुम्ही कसा साजरा केला आजचा दिवस? रांगोळी, दिवे, जेवणासाठी काय बनवले स्पेशल गोड? गावाला तर पुरणपोळीवर होती.
हा.
दुपारी मंदिरामध्ये पण जेवायला होतं, तरी पण हाडोतीमध्ये पुरणपोळीचा बेत होता. तिथला पण व्हिडिओ थोडासा टाकतो तुम्हाला, कशी झाली आमची गावातली रामप्रतिष्ठापनाचा सोहळ्याचा व्हिडिओ थोडासा आहे, ते पण दाखवतो.
भरपूर सणात पुरणपोळीचाच बेत.
आपली इथली तयारी कशी झालेली आहे ते पण दाखवतो तुम्हाला. बघा, आवडले तर कमेंटमध्ये जरूर सांगा.
आम्ही पण मस्तपैकी रांगोळी वगैरे काढलेले आहेत आणि तयारी चालू आहे. ईश्वरी ज्ञानेश्वरी बघा खाली दिवे वगैरे लावायला घेतलेले आहे. बघा आमची तयारी.
नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. बघा पुऱ्यांची तयारी चालू आहे.
मांडी घालू बसा.
इथं रांगोळी काढलेली आहे. बघा इथं दिवे लावून तयार झालेत. दिवे ठेवायचे आपल्याला. दीपावली साजरी.
रांगोळी पण
बघा कशी वाटली तुम्हाला आमची साधी भोळी तयारी आहे.
एका ह्याच्यामध्ये हे देव ठेवणार.
छान छान छान. सर्वकडे फटाकडे, डीजे जोरात आहेत सर्व. आम्ही बाहेर जाऊन आलो पण तिथं पूर्ण असा डीजे लावले होते, त्यामुळे तिथला काही व्हिडिओ काढला नाही. गाणे चालू होते, कारण ते गाणे टाकले की कॉपीराईट येतात, त्यामुळे आम्ही तिथले व्हिडिओ काढले नाही काही. हे बघा, इथं देवाची पण पूजा केलेली आहे. देवाला अशी लाईटिंग लावलेली आहे आपली घरची जी होती ती. वरती छत्रपती शिवाजी महाराजांना पण. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा, दिवा लावते ज्ञानेश्वरी. हा, फुलभाजी फुलभाजी लावायचे का आता? हा, बघा पुरींला फुलभाजी आणले. जय श्रीराम. थांब की जरा, ते आईला हे काढू दे, थांब.
मी काढलं का तुला लावून देते बाळाला माझ्या.
इकडे मी लावून देते.
थांब ग, थांब जरा, थोडा वेळ थांब. बस दे. हा, फिरव फिरव. ईशू, तू हात सोड. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी हात सोड. ईशू फिरव का.
असं गोल गोल फिरव.
मग
तर बघा, झाले आपल्या इथं रांगोळी काढून तयार. बघा, जय श्रीराम.
या इकडे.
मस्त फटाकडे चालू आहेत. आता इथे पुरींचं पण फुलभाजी उडवणं चालू आहे बघा फटाकडे.
पकडा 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 पकडा. पकडा पकडा पकडा.
सावकाश हा, हा सावकाश, एकदम सावकाश.
ते गरम व्हायला लागलं तुला.
हा, झाला बघा, सावकाश. ए हा, फिरवा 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 फिरवा.
हा, असा असं धरायला.
हा, चला, दीपावली आहे. दोन्ही बी लावले का एकदाच?
हा.
हो हो, दोन दोन उड. हा,
आहे का बघा, ईश्वरीला नाही भीती वाटत. हा, मस्त उडून आले फटाके.
नाही नाही. हा, फुलभाजी. हा, ज्ञानेश्वरी पेटत नाही हो का ज्ञानेश्वरीच? हा, नाही नाही, तिनं हात तिचा थरथर कापायला लागला.
अरे देवा, त्याला ते थोडं
दर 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 झालं, थोडं राहिले आता. तर दोन्ही हाताला डबल धरायले.
हातात धरला. ईश्वरीने दोन उडवलं आणि तुझ्या तरी एक उडवून लागले, अजून लागत नाही. तुला इकडे, हा, तुला इकडे ते
हा, फिरव फिरव, कर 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 कर, देत्या देत्या, थांब.
धर त्याला, धर ते त्याला धर तुला.
हा आई, फिरू देऊ का?
नाही धरू दे त्याला,
नको, त्याच्यामध्ये फायदा काय त्याला?
चिटकते त्याला लगेच लागत.
हा हा.
हे माझं दुसरं गाणं.
चला मग, आता जेवणाचा बेत काय आहे आजचा आता?
श्रीखंड पोळी.
हो हो, चला.
श्रीखंडपुरी. ओ हो,
हा,
हे जे असतात ना ते
का काय म्हणलीस ईश्वरी तू?
बच्चा बार.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय श्रीराम बोलेगा.
म्हण जय श्री राम.
भारत का
हाँ, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भारत का अजून.
मित्र, 12 वाजून 29 मिनिटाला हत्तीचा समर्पण होईल. त्यानंतर आतिषबाजी होते. हत्तीचा वापरून
<laughs>
तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवतो एकदम सोप्या पद्धतीमध्ये, फक्त अद्रक लसूणची पेस्ट आणि शेंगदाण्यापासून. इथे बटाटे चिरून घेतलेत, इथं अद्रक लसूणची पेस्ट आहे, इथं शेंगदाण्याचं कूट, इथे काळ्या मिरची पावडर आणि इथं लाल मिरची पावडर आणि जिरे. जास्त मसाला वापरायचा नाही, एकदम कमी साहित्यामध्ये. ना कांद्याची पेस्ट नाही, ना टमॅटोचा पेस्ट नाही, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आई जशी गावाला बनवती त्या पद्धतीमध्ये तुम्हाला एक 5 मिनिटामध्ये बटाट्याची भाजी बनवून तयार. बघा इथे तेल तापले, त्यामध्ये जिरे, फक्त कमी साहित्यामध्ये, जास्त साहित्य काहीच नाही. जिरे छान कडू द्यायचे. जिरे असे लाल झाले, अद्रक लसूणची पेस्ट. गॅस थोडा मीडियम ठेवायचा.
तर आम्ही जरा बाहेर गेलतो त्यामुळं उशीर झालेला आहे आणि आता दोघं मिळून स्वयंपाक करतोय. ईश्वरीला घेऊन बसले ज्ञानेश्वरी बाहेर, कारण तिचं चाललंय मधी मधी करणं. उशीर झाला आणि स्वयंपाक लवकर होत नाही म्हणून त्यांना करायला लावली भाजी आणि मी घेते मस्तपैकी पुऱ्या वगैरे लाटून. पोरींचा बाहेर चाललाय गोंधळ, कारण रांगोळीपाशी खेळत बसलेत त्या.
चल आबा, आम्ही बघत चाललो.
त्यामध्ये टाकू आपण अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर काळं तिखट आपलं घरचंच आहे काळं मिरची, ती एक अर्धा चमचा, थोडीशी हळदी पावडर, असं एक अर्धा मिनिट तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. भाजी एक नंबर होते, एकदम सोपी पद्धत आहे. त्यामध्ये टाकू आपण बटाटे.
न पेस्ट करायची झंझट नाही ना कशाची झंझट नाही.
बघा असं मिक्स करून घेतले. त्यामध्ये टाकू आता शेंगदाण्याचे कूट एक चमचा.
किती गडबड असली तर आपले एक 5 मिनिटामध्ये भाजी शिजून तयार होते, जास्त वेळ लागत नाही. काय वरून कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. असं असं मिक्स करून घ्यायचं. त्यावर आता टाकू पाणी. बघा, त्यावर टाकून आता चवीप्रमाणे मीठ मिक्स करून त्याला झाकून ठेवून 5 मिनिटामध्ये भाजी शिजून घेऊ आपण. तर बघा आपली भाजी बघा शिजून झाली इथं मस्त. कलर किती छान आला बघा, आला का नाही एकच नंबर. बघा असे घट्टच, जास्त पातळ नाही. पुरीसोबत भाजी श्रीखंड पण आणलेला आहे, त्यामुळे अशीच ठेवायचं आहे. आणि थोडंसं सपक वरण आहे. आता सरकार इकडं पुऱ्या तळून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली भाजी तयार झाली. तर गॅस बंद करून घेऊ आपण आता.
आता तळण्यासाठी पुऱ्या पण मी लाटून घेतलेत एकदाच, म्हणजे तळायला सोपं पडेल. त्यानंतर इथं भज्याचं पीठ पण कालून घेतलेलं आहे, पापड पण घेतलेत काढून. आता साईडला तेल गरम करायला वरती ठेवले. तेल गरम झालं की आता सगळे एकामागे एक तळून घेता येते म्हणून अगोदरच रेडी करून ठेवले मी. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर आता आपण पापड तळून घेऊया सर्वात अगोदर. जर पुरी तळली तर तेल जरा लाल होते, त्यामुळं पापड पांढरे होत नाहीत, म्हणून मी अगोदर पापड तळून घेत आहे. आता सगळं अगोदर पटपट सगळे पापड तळून घेते आधी. तर बघा इथे मी हे अगोदर पापड तळून झालेले आहेत. त्यानंतर भजी काढून घेऊया आपण. भजी करायची होती मला पालकाची, पण मी खाली पुऱ्या लाटण्यामध्ये त्यांनी टाकले मस्तपैकी कांदे चिरून ह्या पिठामध्ये पीठ मिक्स करून ठेवलं होतं. मला डायरेक्ट पालक टाकून करता येते म्हणून. तर कांदे भजी तर आपण खातो सतत, मला पालक होती तर पालकाची भजी करावे. तर भजी काढते, नाहीतर काय
तर हे एक झाले एक पोळला पोळला पोळला, हळू टाका ते
उडते तेल जास्त गरम झाले. आता
मध्ये असं डिप कर की बघ येते का पालक,
एक काढते की दोन अजून तरी.
असं डिप करायचं.
तेल जास्त गरम झाले पिढीवर.
हा, तेल गरम.
काय नुसता डीजेचा धुमधडाका जोरात आहे भाई.
मग काय
बघा गरमागरम भजी पण तयार झालेले आहेत आपले, मस्त कांदा भजी.
फटाकडे
पीठ तर कांदा भजीचंच तयार झाले, पण त्यामध्ये मी आता पालकचे पण काढणार आहेत दोन,
आल्याच्या बघू कशी
कारण मला आज पालकचे पण खायचे आहेत भजी. पालक असं हे करून
डिप करून टाकायचे. असे खाल्ले का कधी भजी?
नवीन नवीन स्टाईल, कांदा विथ पालक
पालक
छान लागेल.
असे आगळे वेगळे भजी खायचं कधी कधी.
तर दोन प्रकारची भजी तयार झालेली आहेत, कांदा भजी पण आणि पालक भजी पण.
हो,
तर आता हे पण भजी मी मस्तपैकी कडक आणि कुरकुरीत छान तळून घेते.
एकच नंबर.
दोन्ही साईडनं आलटून पलटून मस्त तळून घेऊ आपण.
आता पूर्वी तळायला का व्हिडिओ नाही, डायरेक्ट जेवण करते वेळी काढू आपण. या जेवण करायला. जेवायला झालं. आमच्या गोलूरामनं चालू केले अगोदर श्रीखंड खायला, भजी खायला. केलो का? हां, मग चला बसा आता, मांडी घालून बसा. तो आई जेवाय वाढायला आहे.
श्रीखंडाचे डबल आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम.
होय, आईस्क्रीम नाही का माहिती,
आईस्क्रीम म्हणाले.
डब्बा कुठे गेला?
श्रीखंड आहे.
आईचं दाखव की. ईश्वर पार अख्खा डब्बा पार केला, अर्धाच ठेवला.
मग करू द्या, करू द्या. ए आईस्क्रीमवाली
या म्हणा, चला जेवायला या. आमचं झाला स्वयंपाक मस्तपैकी रेडी,
जेवायला या. असे नखरे चालू राहते त्यांचे.
छानपैकी जेवायला तयार झालेला आहे. आम्ही बसतोय, तुम्ही पण या.
बनशी
तर बघा इथं जेवणासाठी तयार झालेला आहे. ज्ञानेश्वरीसाठी ताट तयार केलेलं आहे. तर बघा आता जेवणामध्ये काय काय आहे तर ज्ञानेश्वरी सांगते काय काय पिलो.
बटाट्याची भाजी, वरण आणि इथं पालकची भजी, पापड आणि पुरी, भात आणि स्वीट श्रीखंड.
Very good. तर या जेवायला सर्वजण.
ओ मॅडम बसा की चला.
आज राम मंदिर सोहळ्यानिमित्त आज जेवणासाठी बेत
आ
टेस्ट कर ईशू,
आहे. हां, आता हे दोघी जण जेवणार या ताटामध्ये आता. हां, टेस्ट करा आणि सांगा आम्हाला कसं झालेलं आहे ते. कशासोबत खाल्लीस?
श्रीखंड
हां, मग गोडच लागणार श्रीखंड. भाजी खाऊन बघ,
ह्याच्यावर
छान.
मी केल्या भाजी.
ह्या ह्याच्यावर आबानी भाजी बनवले बघा कशी झाले. इशू तू ह्याच्यासोबत खा, इशू ह्यासोबत खा.
थांबा बघू बघूया आबाची भाजी.
हे हा, खा.
हम्म, ये. हा, खा काहीतरी.
हा. <laughs> खा ना.
मस्त झाली आहे.
हा हा हा.
हा हा. अरे देवा, काय इशूच चाललंय? आ.
चला घ्या होता आम्ही जेवण करून आता भुका लागल्यात, उशीर झालाय.
हो गाईस, आता श्रीखंडवर तावच मारली.
मारू द्या, चला.
हा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.
Bye bye, next video मध्ये भेटूया. Bye bye, see you.
Bye bye. Bye to you.
<laughs> हा, चला.